पुरोगामी महाराष्ट्र हे थोतांड, हे तर प्रचंड जातीयवादी राज्य - गोपीचंद पडळकर. महाराष्ट्र पुरोगामी राज्य हे थोतांड आहे. पुरोगामी राज्य हे फक्त भाषणापुरते असून ते राज्य प्रचंड जातीयवादी आहे, असे विधान भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलं आहे. महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांवर चालतो, फक्त भाषणापुरता असून हे राज्य जातीयवादी आहे, हे डोक्यात फिट करून घ्या. हे आपण बदलू शकत नाही, पण आता जाती जातीतील भिंती तोडून काम करावं लागेल, गावागावात एकत्र यावं लागेल आणि वैचारिकपणे काम करावं लागेल, असं मत देखील आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केलं आहे. SANGLI च्या आटपाडी येथे सत्कार सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते.
C M D C M यांच्याकडं पूर्ण वेळ मी पाठपुरावा करून सगळ्या विभागाचे पैसे जास्तीत जास्त निधी आपल्या भागाला आणेन. त्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका, अजिबात काळजी करू नका. कुठल्या इतर समाजाचे विषय असतील तर मला सांगा, कुठल्याही समाजाचा विषय. हे बघा, लोक म्हणते तो महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे, हे थोतांड आहे सगळं, हे भाषणात सांगायपुरतं आहे. महाराष्ट्र हे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावरती चालतो, हे फक्त भाषणापुरतं आहे. प्रचंड जातीयवादी हे राज्य आहे, हे पहिलं डोक्यात फिट्ट करून ठेवा. हे आपण बदलू शकत नाही. आपल्याला काम करायचं आहे. जाती जातीतल्या ज्या भिंती आहेत त्या तोडून सगळ्या लोकांच्यासाठी एकत्रितपणे आपल्याला काम करावं लागणार आहे. गावागावात आपल्याला एकत्रित यावं लागणार आहे, वैचारिकपणे एकत्रित यावं लागणार आहे. अपने तो अपने होते हैं, पराये अपने नहीं होते, ध्यानात ठेवा. माझं सारखं कशाला परीक्षा बघताय, बघू नका. माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे. असं झालं तसं झालं, बघितलंच नाही, फोन उचलू, अरे कोणा कोणाचं उचलू, बाहेर झालो होता मी, फोन कोणा कोणाचं उचलू, किती फोन येतात नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.